राहुरी तालुक्यातील माहेगाव येथील स्वस्त धान्य दुकानामध्ये सुरू असणारा धान्याचा काळा बाजार काही सुज्ञ नागरिकांमुळे आणि सी चोवीस तासच्या दक्षतेमुळे उघड झालाय. दरम्यान दुकान चालक बाबासाहेब आहेर यांना भ्रष्टाचार केल्याची कॅमेऱ्याच्या समोर कबुली देखील दिली आहे. आता यावरती नेमकी काय कारवाई होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. राहुरी तालुक्यातील माहेगाव येथील स्वस्त धान्य दुकानामध्ये सुरू असलेला धान्याचा काळा बाजार परिसरामधील काही सुज्ञ नागरिकांनी उघडकीस आणलाय. संबंधित धान्य दुकान चालक बाबासाहेब आहेर यांना भ्रष्टाचार केल्याचे आमच्या प्रतिनिधीच्या कॅमेऱ्याच्या समोर कबूल देखील केलंय.
तुमच्या बाबत त्याचं काय?
तक्रार तर काही कोणाची नाही हो पा म्हणजे
आमच्याकडे मीडियावाल्यांकडे तक्रारी आल्यात, तुम्ही पावत्या देत नाही किंवा धान्य वेळेवर देत नाही, परस परस्पर विकतात.
धान्य वेळेवर देतो, कधीच नाही घेत नाही, विकायचा विषयच नाही आमच्याकडे.
नागरिक नागरिकांच्या तक्रारी.
नागरिकाला धान्य देतो आम्ही,
धान्य घेत धान्य घेताना मतदान करा आम्हाला, नाही ते हे असं
असा शब्द माझ्या तोंडून कधीच नाही मतदानाच्या बाबतीत तरी.
मग काय प्रॉब्लेम आहे?
गोडांवरून म माल कमी दिलेला आहे,
गोड
तुम्ही म्हटलं आता
पण पावती
त्यांचा नाही प्रॉब्लेम, गोडांचं वाढून माल कमी आलेली सगळ्यांनाच.
तहसीलदारचा प्रॉब्लेम आहे, मग बिलं चुकीचे कसे काय निघतात?
मग बिला तेवढेच नाही का, कमी काढता येत नाही ना.
म्हणजे बिल बरोबर आहे, तुम्ही धान्य कमी देतात,
कमी दिलं, कमी दिले म्हणजे
पैसे.
कमी दिले,
ह्याच महिन्यात दिले नाही तर एकोणीस सोळा असं देतो मी काय.
म्हणजे तुम्हाला मान्य आहे तुमची चूक?
हा या महिन्याची मान्य आहे ना, हा या महिन्याची मान्य आहे.
मान्य आहे ना चूक?
याच्या अगोदर नाही कमी दिलेलं आहे सोळा.
शासनाने कारवाई केली पाहिजे तुमच्यावर. हां बोला.
हॅलो,
हॅलो, शासनाने कारवाई केली पाहिजे का तुमच्यावर?
नाही तर आम्हाला वरून मला कमी आलेलं आहे तसं दिलं आहे फक्त.
शासनाने कारवाई केली पाहिजे का? तुमची चूक मान्य आहे ना?
मग आता हे दिलेलं आहे आम्ही, खरं आहे, म्हणजे सोळा ते आपण दिलंच कमी काय काय.
या भ्रष्ट दुकान चालकावरती प्रशासन आता काय कारवाई करणार याकडे तालुक्याचं लक्ष लागलंय. या भ्रष्ट दुकान चालकाला पाठीशी घालणाऱ्यांच्या उद्देशानं परिसरामधील काही गाव पुढाऱ्यांनी तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन घडलेल्या घटनेवरती पडदा टाकण्याचं काम इथे सुरू झालं आहे. भ्रष्ट दुकान चालक बाबासाहेब कुशीनाथ आहेर हा गेल्या आठ ते नऊ वर्षांपासून राहुरी तालुक्यातील माहेगाव इथे स्वस्त धान्य दुकान चालवतोय. तो दुकानामधील धान्याचा काळा बाजार करतोय अशी तक्रार गावकऱ्यांनी केली होती. सदर बातमी घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी तिथे गेले असता बाबासाहेब आहेर यानं धान्याचा काळाबाजार केल्याचं कॅमेऱ्याच्या समोर कबूल केलंय. तर संदीप मुंगसे आणि काही ग्रामस्थांनी धान्य दुकानाच्या दप्तराची तपासणी आणि गैरकारभाराची चौकशी होऊन प्रशासकीय कारवाई होण्याबाबत महसूल आणि पोलीस प्रशासनाला निवेदन दिलंय. या निवेदनामध्ये म्हटलंय की माहेगाव येथील स्वस्त धान्य दुकानदार बाबासाहेब कुशीनाथ आहेर हा धान्य वितरक असून त्याची पत्नी सौ संजीवनी आहेर या ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार अठरा याकरता उमेदवार आहेत. त्यामुळे बाबासाहेब आहेर हा गोरगरीब, अडाणी आणि इतर लाभार्थी यांना सोडून मतदानाच्या प्रलोभनाच्या पोटी गावकऱ्यांना आकर्षित करण्यासाठी मोफत आणि लाभार्थ्यांना सोडून धान्य वितरण करतोय.
दरम्यान या निवेदनावरती सतीश बोरुडे, सुरेश गोलवड, शहाराम थेवरकर, अर्जुन मुंगसे, नानासाहेब मुंगसे, भाऊसाहेब थेवरकर, अण्णासाहेब गलांडे, पांडुरंग देटे, भारत गायकवाड आदींच्या सह्या आहेत.
काय झालं होतं?
ते म्हणलं पावते ते द्या म्हणे साऱ्याला अं, कुपनाच्या.
कशाच्या?
कुपन घेतल्यानंतर.
तुम्ही गेलो माझ्याकडे बघा, तुम्ही स्वतः बाय मला सांगा ना.
हां, धा धान्य घेतल्याच्या पावत्या मागितल्या होत्या, दिलत्या का त्यांनी?
हा. नाही नाही.
काय काय उत्तर दिलं?
ते म्हणे बुवा ते सारे एकखटी देतो म्हणे.
एक खट्टी देतो.
हां.
कधी?
आता काय, आता आजपर्यंत आम्हाला पावत्या नाही देईल बुवा त्यांनी.
पावत्या देतच नाही धान्य घेतल्याच्या.
नाही नाही.
धान्याचा काही काळा बाजार चालतो का?
आता चालत असेल बुवा मग आता असं पावत्या नाही म्हणलं.
शंका आहे तुम्हाला?
हां.
तक्रार केली का तुम्ही कोणाकडं?
केलं ते पाटला का.
मग त्यांनी काय उत्तर दिलं?
ते म्हणे पाहू आपण, पाहू आपण असं.
तुमचं नाव काय?
गणेश अण्णासाहेब तेवरकर.
काय अडचण आहे तुमची?
अडचण काय नाही, आता पावतीचं ते म्हणते हिशोबाला पावती लागते बा असं.
कशाच्या पावत्या?
आपल्या धान्य दुकान.
धान्य घेतल्यानंतर पावत्या देत नाही, काय उत्तर देतात?
हा. नाही. उत्तर काय नाही, ते म्हणते हिशोबाला पावत्या लागत आहे बा असं.
कोणत्या हिशोबाला?
काय माहिती आपल्याला.
साडा
काय झालं होतं?
इथे घरी आहे दुकानावर.
समज गहू न्यायला आलतो, ते म्हणे पावती नाही बाबा.
हा
आणि आत्ता पावत्या.
पावती दिली नाही, आत्ता पावती भेटली.
हां.
हा चालू आहे, चालू आहे.
हां.
अहो चालू आहे, चालू आहे.
पावतीवर काय आता
आता एकोणीस किलो गहू आहे तर मला चौ सोळाच किलो दिले ते.
हा, ते, अं, पोलीस पाटील आहे आणि मीडियावाले.
दुसरं काय आणखी?
अं, तांदूळ सोळा किलो होते तर चौदाच किलो दिले.
अं, साखर
साखर दिलीच नाही.
बिल केलंय,
बिल केलं, पैसे घेतले.
बिल केलं, पैसे घेतले, साखर दिली नाही.
हां. हां.
तुम्ही तक्रार करणार आहे का कोणाकडं?
नाही, मी काय पाटलाला बोललो, आम्ही दोन चार जण आहे, गावातला गावे
तहसीलदारकडे तक्रार करणार आहे का?
करू ना.
सगळे पत्रकारांनी ग्रामस्थांच्या तक्रारीवरून त्या ठिकाणी धान्य दुकानामध्ये स्पॉट रेड टाकली. त्यामध्ये धान्य दुकानाचं जे वितरण चालू आहे ते प्रशासकीय नियम डावलून जे किलो धान्य प्रत्येकाला वरून येतं त्याच्यापेक्षा कमी देण्यात येतं आहे.
हं. हं.
काहींना धान्य देण्यात येत नाही, काहीला फुकट धान्य दिलं जातं आहे. आणि यामध्ये राजकीय त्या वितरकाची जो तिथं धान्य वाटतोय त्याची मंडळी उभा असल्यामुळं तो अनेक धान्य लाभार्थ्यांना वेठीस धरतो आणि त्यांना मतदान करण्यास प्रवृत्त करतो.
पावती भेटत नाही.
हे सर्व ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तक्रार केली आणि त्या ठिकाणी सर्व पोलीस पाटीलसुद्धा त्या ठिकाणी हजर झाले. त्यांनी ती शांतता केली. बोल.
पैसे जादा घेतले जातात, पावती दिली जात नाही प्रत्येकाला.
हं.
सर्वसामान्याच्या तक्रारी आहे भैया, म्हणजे आम्हाला कमी धान्य भेटतं.
मग म्हणजे कशा प्रकारे काय मिळेल तुमच्या पावतीवर किती देतात मग?
पावतीवर वीस किलो असलं की तिथं पंधरा किलो दिलं जातं. कुपन तांदूळ सोळा किलोचे बारा किलो दिले जातात.
असं
पावतीवर साखर दिली जात नाही.
किती दिवसापासून आज चालू असेल?
एक वर्षापासून जवळजवळ.
हं.
आणि याच्या आम्ही तोंडी तक्रार किती केल्या, परंतु याची कोणी दखल घेत नाही.
हं.
प्रशासकीय यंत्रणाला हे लोक पाठीशी घालतात आणि हा जो भ्रष्टाचार चालू आहे तरी याची त्वरित दखल घेण्यात यावी, अन्यथा ग्रामस्थ उपोषणाला बसणार आहे.
या ना इथं उभा.
हां.
ज्यावेळेस एकादशीला खंडोबा वायरा वारीला गेला त्यावेळेस तिने तीन महिन्याचा कोटा डायरेक्ट एका महिन्याचा म्हणून वाटला.
हं.
आणि मी दोन दिवसापूर्वी कुपन आणायला गेलो त्यावेळेस तिने मला बारा किलो धान्य भेटत होतं, आठ किलो दिलं.
हं. हं.
आणि आमच्याकडून प्रत्येक वेळेस दहा वीस रुपये जादा घेतो आणि आम्हाला सांगतो तहसीलदार पैसे खातो, आमच्या गरीब लोकांवरती अन्याय करतोय.
हं. हं. म्हणजे तुमच्याकडून बारा किलोचे पैसे घेतले आणि आठ किलो दिले असं झालं का?
आठच किलो देतो आम्हाला, आता आठ किलो द्यायला लागला. पहिलं बारा किलो भेटायचं. माझ्या कुपनामध्ये
नाही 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 तुमच्याकडे पैसे किती किलोचे घेतो मग?
शंभर रुपये घ्यायचा तो माझ्याकडून. आणि आता मला दोन दिवसापूर्वी का रेशन कमी दिलं त्यांनी.
हं, हं.
असेच आहे माझ्या संग जनता आहे ते पण सांगते तुम्हाला. बोला तुम्हाला किती किती दिलं सगळे सांगा.
मी बोललोय आता.
सांगू सांग तुम्हाला धान्य किती दिलं सगळे बोला.
आम्हाला एकोणीस किलो एकोणीस किलो धान्य भेटतं, त्याच्यामध्ये आम्हाला ते पंधराच किलो मिळे भेटलेले आहे एक महिन्याच कोटा.
एक महिन्याचा आमचा कोटा गायब केलेला आहे. आषाढी एकादशीपासून आम्हाला फक्त दोनदा धान्य भेटलं
कट्टे मागितले त्यानंतर ते दुसऱ्यांना ते आमच्या समोर दोन दोन कट्टे दि दिलेले आहे आम्हाला, त्याच्यातून आम्हाला ते धान्य कमीच भेटतं.
आणि घरी येऊन ठेसून येतात.
आणि घरी येऊन ठसे नेते, घरोघरी जातात, थंब घेऊन जातात,
आणि घरी येऊन थंब घेऊन जातो तो. आणि आमचे पोरं जरी गेलं तर आम्हाला म्हणतो थंब बसत नाही, रेंज नाही वगैरे नाही असं सांगतो आम्हाला.
थंब बसत नाही, रेंज नाही, काय नाही, असं हे सांगून आणि निघून जातो.
आणि लोकांच्या घरी येऊन आमच्या तिथं तीन किलोमीटर येतो आणि थंब घेतो घरी येऊन.
हे पुढील असेच ग्रामस्थ ते पण सांगतील.
आमच्या गरिबांचे थंब घेत नाही, पोरं जरी घेऊन गेलो आम्ही तर थंब बसत नाही म्हणतो,
पावत्या पावती मागितलेली आम्हाला पावती मिळत नाही.
एक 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 एक.
पावत्या पण देत नाही आम्हाला.
आम्हाला पावत्या मागितल्या असता आम्हाला पावत्या देखील मिळत नाही.
अजून आमची माणसं येऊ राहिले त्यांची पण मुलाखत घ्या तुम्ही.
हा.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.